निवडणुका या जवळ आल्या. हे सरकार निवडणुका नक्की कशा होऊन देतील याची आज खात्री वाटत नाही. ज्याचा उल्लेख बाळासाहेबांनी केला की काँग्रेस पक्ष देशाचा महत्त्वाचा प्रश्न, गांधी नेहरूंचा प्रश्न, आज त्या पक्षाला लोकांच्या समोर जायचं असेल, लोकांच्या समोर आपली मांडणी करायची असेल तर त्यासाठी काही गोष्टी छापाव्या लागतात, प्रचार करावा लागतो, सभा घ्यायला लागतात, लाऊडस्पीकरवर बोलायला लागतं आणि त्यासाठी खर्च येतो. तो खर्चच बंद करायचा म्हणून केलं काय, तर काँग्रेस पक्षाचं बँकेत असलेलं अकाउंट तेच वेळी बंद केलं आणि सर्व त्यांचा व्यवहार हा बंद करून टाकला. आज काँग्रेस पक्षाचं अकाउंट त्यांनी थांबवलं. उद्याच्याला तुम्ही भूमिका घेतली तर तुमचंही खातं ते बंद करतील आणि दोन पैसे कष्टाने तुम्ही मिळवले तो तुमचा वापरायचा अधिकार हा सुद्धा उद्ध्वस्त करतील. एवढी टोकाची भूमिका आज या राज्यकर्त्यांची होते आणि म्हणून हा संकटाचा प्रसंग इथे एकत्र झालं पाहिजे, त्यांचा पराभव झाला पाहिजे आणि ते करण्याच्यासाठी ठिकठिकाणचे आघाडीचे उमेदवार, तर कुठं शिवसेनेचा असेल, काँग्रेसचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, अन्य सरकारांचा असेल, तो विजय करणं हे तुमचं माझं काम आहे.